तांडेल मुलुख महाराष्ट्र बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. बातमीपत्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार या चर्चेचं वादळ पुन्हा एकदा उठलंय, कारण राज ठाकरेंनीच उद्धव ठाकरेंना युतीसाठी अप्रत्यक्ष ऑफर देऊ केली आहे. मराठी माणसाच्या अस्तित्वासमोरही भांडण क्षुल्लक आहेत, पण उद्धव ठाकरेंना माझ्यासोबत काम करायचं आहे का, अशी अप्रत्यक्ष ऑफरच राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना दिली आहे. तर राज ठाकरेंच्या प्रस्तावावर उद्धव ठाकरेंनी प्रतिसाद दिलाय. राज्याच्या हितासाठी किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मीही तयार आहे, माझ्या भांडणं नव्हतीच मिटवून टाकली असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. आणि त्यामुळे जुने वाद बाजूला सारून ठाकरे बंधू एकमेकांना पुन्हा टाळी देणार का, राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का, अशा विविध चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलंय. दरम्यान राज ठाकरेंनी नेमकं काय म्हटलंय आपण पाहूयात.
शिवसेना फुटली नाही फुटलीच तर तुम्ही अजूनही एकत्र येऊ शकता का?
अजूनही एकत्र येऊ शकतो.
येऊ शकता का? हे अख्ख्या महाराष्ट्राचं काय म्हणतात स्वप्न आहे.
नाही, हे बघा, प्रश्न असा आहे ना की या सगळ्या याच्यामध्ये कुठच्याही मोठ्या गोष्टीसाठी मला असं वाटतं आमच्यातले वाद, आमच्यातली भांडणं, आमच्यातल्या गोष्टी या किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे हो, कळलं का? या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत, अत्यंत क्षुल्लक आहेत. त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे अशातला मला वाटत नाहीये. परंतु विषय फक्त इच्छेचा आहे. हा एकट्या माझ्या इच्छेचा नाहीये विषय आणि माझ्या काही स्वार्थाचा पण विषय नाहीये. मला असं वाटतं आपण लार्जर पिक्चर बघणं गरजेचं आहे महाराष्ट्राचं.
मी महाराष्ट्राचा स्वार्थ.
मी पाहतोच आहे. म्हणजे तर माझं म्हणणं आहे की सगळ्या महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांमधल्या सगळ्या मराठी लोकांनी येऊन एकच पक्ष काढावा.
दरम्यान राज ठाकरेंच्या या विधानानंतर उद्धव ठाकरेंनी काय प्रतिक्रिया दिली आहे आपण ते पाहूयात.
माझं तर मत असं आहे की मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडणं, तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातम्या वाचल्यानंतर कळेल मी किरकोळ भांडणाचा संदर्भ काय आहे. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय. पण माझी अट एक आहे की जेव्हा आम्ही लोकसभेच्या वेळेला सांगत होतो की अरे महाराष्ट्रातनं गुजरातमध्ये हे सगळे कारभार घेऊन जात आहेत, उद्योग घेऊन जात आहेत, तेव्हाच जर का विरोध केला असता तर आज ते सरकार तिकडे बसलं नसतं. आज तिकडे महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार आपण केंद्रात बसवलं असतं आणि राज्यात सुद्धा आपल्या महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार बसलं असतं.
त्याच वेळेला हे कामगार काळे कामगार कायदे आपण फेकून दिले असते कचऱ्याच्या टोपलीमध्ये. पण तेव्हा पाठिंबा द्यायचा, आता विरोध करायचा, मग परत तडजोड करायची, हे असं नाही. महाराष्ट्राचं हित, मग त्याच्या आड जो कोणी येईल त्याचं स्वागत मी करणार नाही, त्याला मी घरी बोलवणार नाही, त्याच्या घरी मी जाणार नाही, त्याचं आगत स्वागत त्याच्याबरोबर पंक्तीला बसणार नाही, हे पहिले ठरवा आणि मग महाराष्ट्र हिताच्या गोष्टी करा. बाकी आमच्यातली भांडणं मी आज सांगतो, जी काय भांडणं माझ्याकडनं नव्हतीच कोणाशी, मिटून टाकली चला, पण पहिले हे ठरवा.
त्यामुळे आता हे सगळं पाहिल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकीय सामन्यात आता ठाकरे बंधूंची ही ओपनर जोडी आगामी काळात पाहायला मिळणार का अशी चर्चा राजकारणापासून ते सर्वसामान्यांपर्यंत सुरू झालेली आहे. आणि त्यामुळे गेल्या 2 दशकातला ठाकरे बंधूंमधला हा दुरावा संपणार का, ठाकरे बंधूंचं मनोमिलन होणार का, यापूर्वी 2 वेळा फसलेला प्रयोग तिसऱ्यांदा तरी यशस्वी होणार का याची उत्सुकता आहे. जर हे राजकीय समीकरण जर उदयास आलं तर त्याचं राज्याच्या राजकारणावर नेमके काय परिणाम होणार यावर देखील तर्कवितर्क लावले जात आहेत. तर हे तर्कवितर्क नेमके काय आहेत आपण ते देखील ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया. Uddhav Thackeray आणि Raj Thackeray खरंच एकत्र येणार का असा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रासमोर उपस्थित झालेला आहे. आणि नवा सामना त्यांच्यामध्ये रंगणार का किंवा त्या दोघांचा मिळून नवा सामना रंगणार आहे का हे देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तर दुरावा संपणार का? आपण पाहतोय तर Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंमध्ये बऱ्याच वर्षांपासून हा दुरावा आला होता आणि आता तो संपणार का, कारण दोघांनी अशी वक्तव्य केलेली आहेत, याकडे देखील संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. आणि पुन्हा एकदा Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्रित येत पुढच्या निवडणुका लढवणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. या बातमीकडे आपलं लक्ष असणारच आहे. दरम्यान मनसेचे अध्यक्ष Raj Thackeray आणि ठाकरे गटाचे सर्वेसर्वा Uddhav Thackeray एकत्र येणार का यावरून राज्याच्या राजकारणात चर्चांना उधाण आलंय. यावर खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आम्ही जी जनासे महाराष्ट्र हितासाठी काम करायला जी माणसं खरं तर महाराष्ट्र हितासाठी काम करायला तयार आहेत असा पुनरुच्चार राऊतांनी केलाय. Raj Thackeray यांनी एक विषय मांडला, त्यावर काही क्षणात Uddhav Thackeray यांनी प्रतिसाद दिला. तो प्रतिसाद देखील महाराष्ट्राच्या हितासाठी होता. यामध्ये अटीशर्थी कुठे आल्या असं राऊतांनी म्हटलंय. मात्र काही लोकांना हे भाऊ एकत्र आलेले नको असतात, त्यामुळे हे असे काटे मारत असतात असं संजय राऊत म्हटलेत.
माननीय Uddhav Thackeray यांनी प्रतिसाद दिला, तो प्रतिसाद सुद्धा महाराष्ट्र हितासाठी होता. आता ह्याच्यामध्ये अटी शर्ती वगैरे आल्या कुठे? नाही आल्या. कोणती अट कोणती शर्त आहे? जर दोन प्रमुख नेते जे भाऊ आहेत महाराष्ट्रात, जे दोन प्रमुख नेते जे ठाकरे आहेत, भाऊ आहेत, ते महाराष्ट्र हितासाठी एकत्र यायच्या विषयांवर त्यांची सहमती होते, तर त्याच्यामध्ये फार वादविवाद करणं योग्य नाही. या मताचा माझ्यासारखा माणूससुद्धा आहे. Raj Thackeray यांचं म्हणणं आहे महाराष्ट्र हितासाठी, Uddhav Thackeray म्हणतात महाराष्ट्र हितासाठी. प्रश्न इतकाच आहे, या महाराष्ट्र हिताच्या फॉर्म्युल्यात भारतीय जनता पक्ष बसत नाही. या महाराष्ट्र हिताच्या फॉर्म्युलात भारतीय जनता पक्षाबरोबर आज जे लोक आहेत ते बसत नाहीत. ही अट नाही, ही लोकभावना आहे. याला कोणी अट आणि शर्त म्हणत असेल तर त्यांनी थोडंसं राजकीय अभ्यास करणं गरजेचं आहे. महाराष्ट्र हित हेच आमचं ध्येय आहे. मराठी माणसाचा स्वाभिमान, ज्या एका उच्च ध्येयासाठी माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली, तो ध्येय का होतं? महाराष्ट्र आणि मराठी माणूस, आणि त्यासाठी सगळ्यांनी एकत्र यावं ही त्यांची भूमिका होती. आता जर मतभेद वाद हे दूर ठेवून, मतभेदाचे जोडे बाहेर काढून या संदर्भात काम करणारे लोक एकत्र येणार असतील तर आम्ही त्यांचं स्वागत केलेलं आहे ना. महाराष्ट्रद्रोही कोण आहे का महाराष्ट्र समजून घेतोय. जर तुम्हाला समजत नसेल तर माननीय Raj Thackeray यांना एक ट्रेनिंग स्कूल काढावी लागेल. आणि Raj Thackeray फार सुज्ञ नेते आहेत, त्यांनाही माहिती आहे महाराष्ट्रद्रोही कोण. महाराष्ट्रद्रोही कोण हे Raj Thackeray साहेबांनाही माहिती आहे आणि उद्धवजींनाही माहिती आहे. आणि जर काही लोकांना माहीत नसतील आणि ते ह्या चांगल्या कामामध्ये अडथळे निर्माण करत असतील तर ते परत ते महाराष्ट्र हिताचं नाही. Eknath Shinde संताप होऊ शकतो, Devendra Fadnavis हा संताप दाखवणार नाहीत, पण आतून त्यांचं पोटात ढवळाढवळ सुरू होऊ शकते.
नाही, पण त्यांनी जर असं म्हटलं की दोन भाऊ एकत्र येणार असतील तर आनंद आहे.
भाजपचा आनंद हा किती खोटा असतोय आम्हाला माहिती आहे. ते आनंद पोटात माझ्या मावेना हे असं त्यांचं जरी असलं तरी त्यांच्या पोटात आणि ओटात, बघा मी ओळखतो सगळ्यांना, सगळ्यांना ओळखतो.
दरम्यान या संदर्भात मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar आंनी काय प्रतिक्रिया दिली आहे आपण ते पाहूया.
कोणीही आपल्यातले मतभेद विसरून एकत्रित येत असतील तर याच्यामध्ये काही वाईट वाटण्याचं कारण नाही. त्याच्यामुळे वाट बघा, आले तर उत्तम आहे, आम्ही स्वागत करू. ऑफर देणारे हे रिस्पॉन्ड करणारे ते, शर्ती ठेवणारे हे, सांगणारे ते, मी काय बोलायचं याच्यावर? त्यांना विचारा, मला काय विचारताय त्याच्यावर?
दोघांनी या प्रस्तावाला काही अटी शर्तींवर कबुली असल्याचं जाहीर करण्यात.
ठीक आहे ना. मला एक कळत नाही पत्रकार मित्रांनो, ते एका कुटुंबातले आहेत, एका परिवारातले आहेत, त्यांनी त्यांच्या संदर्भात काय करावं हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, त्याच्यात आपण नाक खुपसायचं काय कारण आहे?
पण यातून मुंबईतलं राजकारण बदलण्याची शक्यता.
नाही, तुम्हाला काय अडचण काय, तुम्हाला काय त्रास होणार आहे?
यातून महाविकास.
आपण त्यांनी एकत्र यावं का न यावं हे आम्ही कुठल्या राजकीय पक्षांनी काही सांगण्याचं काही कारण नाही. माझं त्याबद्दल एवढंच आहे, प्रत्येकाने आपल्या सद्विवेक बुद्धीला स्मरून जे त्यांना योग्य वाटत असेल त्यांनी तो तो निर्णय घ्यावा.
दरम्यान उद्धव आणि Raj Thackeray एकत्र आले तर निश्चितपणे आनंद होईल अशी प्रतिक्रिया छगन भुजबळ यांनी व्यक्त केली आहे. या दोघांच्या एकत्र येण्यामुळे त्यांची ताकद नक्की वाढेल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला आहे.
जर ते दोघे एकत्र झाले तर माझ्यासारखा आनंद कोणालाच होणार नाही. ठीक आहे, माझा पक्ष वेगळाच आहे, तिथे बाळासाहेब असतानाच मी माझा त्यांना बाहेर पडलेलो आहे, पण शिवसेनेबद्दल आमचं प्रेम कमी झालेलं नाही. आणि शिवसेना जे आहे Raj Thackeray दोन भाऊ, मी तर काल असं म्हणालो ना की सगळीच कुटुंब एकत्र आली तर फार बरं होईल. <laughs> मग आपलं आपलं राजकारण करत राहा, पण कौटुंबिकरित्या जे आहे एकत्र येणं चांगलं राहतं. दोन कार्यकर्ते आम्हाला जर मिळाले तर आम्हाला वाटतं की त्या वॉर्डामध्ये आमची शक्ती वाढते. आणि हे दोन्ही बंधू जे आहेत वेगवेगळ्या पक्षाचे प्रमुख आहेत आणि ज्यांना महाराष्ट्रामध्ये आणि इतर ठिकाणी ओळखलं जातं, ते एकत्र आले त्यांची शक्ती वाढणार नाही. एखादा पडलेला आमदारसुद्धा आम्ही आमच्यामध्ये घ्यावा का आणि सांगतो आमची शक्ती वाढेल. आणि हे तर दोघे लीडर्स आहेत.
महाराष्ट्रासाठी एकत्र येणं म्हणजे निवडणुकीसाठीच एकत्र यायला पाहिजे असं नाही, मराठी महाराष्ट्राच्या हिताच्या मुद्द्यापुरतं सुद्धा एकत्र येऊ शकतं असं मनसेचे मुंबई शहराध्यक्ष संदीप देशपांडे यांनी म्हटलंय. तसंच महाराष्ट्र द्रोहीचं सर्टिफिकेट शिवसेनेनं वाटू नये. भोंग्यांविरोधात आंदोलनावेळी Uddhav Thackeray मुख्यमंत्री होते, त्यावेळी 17,000 केसेस मनसैनिकांवर दाखल झाले आणि त्याबद्दल Uddhav Thackeray माफी मागणार का असा सवालही संदीप देशपांडे यांनी केलाय.
मला असं वाटतं निवडणुका हा फार छोटा विषय हो. महाराष्ट्र आणि मराठी माणसापुढे, त्याच्या हितापुढे निवडणुका हा काही विषय नाहीये. निवडणुका येतात, निवडणुका जातात, निवडणुका हरतात, निवडणुका जिंकतात, पण फक्त एखादा विषय निवडणुकीपुरता मर्यादित ठेवणं मला असं वाटतं हे वैचारिक करंटेपणा आहे.
की महाराष्ट्र द्वेष्टी लोकांना तुम्ही भेटू नका, बोलू नका असे म्हणाले ना ते.
हो.
आता जसं भारतीय जनता पक्ष हिंदुत्वाचं सर्टिफिकेट वाटत सुटले की हा हिंदुत्ववादी, हा हिंदुत्ववादी नाही, हा हिंदुत्व द्वेष्टा, हा हिंदुत्व द्रोही. पहिली गोष्ट, भारतीय जनता पक्षाने असं सर्टिफिकेट वाटू नये ही आमची भूमिका. त्याचप्रमाणे हा महाराष्ट्रप्रेमी, हा महाराष्ट्रद्रोही याचं सर्टिफिकेट वाटण्याचा अधिकार शिवसेनेला नाही. असं आहे की बात निकलेगी तो बहुत दूर तक जाएगी. 17,000 केसेस भोंग्याच्या आंदोलनाच्या Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना आमच्या महाराष्ट्र सैनिकांवर टाकले. ती चूक आता उद्धव ठाकरेंना वाटते का? आणि जर वाटत असेल तर महाराष्ट्र सैनिकांची माफी मागणार का?
Raj Thackeray यांनी उद्धव ठाकरेंना टाळी दिली आहे आणि यावरून Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र येणार का याची चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू झालेली आहे. याबाबत राजकीय क्षेत्रात देखील प्रतिक्रिया उमटल्यात. पाहुयात याबाबतचा एक रिपोर्ट.
या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत.
किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय.
मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांनी केलेल्या वक्तव्यामुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा ठाकरे बंधू एकत्र येणार का याबाबत चर्चा सुरू झाली. यावर राजकीय प्रतिक्रिया येणंही ओघानेच आलंय. ठाकरे बंधू एकत्र येण्याबाबत सकारात्मक भूमिकेने पाहतो अशी प्रतिक्रिया संजय राऊतांनी दिली आहे.
ही मुंबई, हा महाराष्ट्र, या महाराष्ट्र आणि मुंबईतला मराठी माणूस, त्याचा मराठी व्यवसाय, मराठी व्यवहार याच्यावरती जर कोणी घाव घालत असेल तर एकत्र यावंच लागेल. पण आम्ही वाट पाहू, यापेक्षा अधिक चांगलं घडण्याची वाट पाहू. जर Raj Thackeray यांच्याकडून एक चांगली भूमिका समोर आली असेल तर त्या भूमिकेला नाकारण्याचा करंटेपणा आमच्याकडून होणार नाही.
हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर आनंदच होईल अशी प्रतिक्रिया मनसेच्या नेत्यांनी दिली. मात्र याचवेळी एकत्र येण्याबाबत गेल्यावेळी घडलेल्या घडामोडींच्या आठवणींना उजाळा दिला. तसंच ठाकरेंच्या शिवसेनेवर अनेक सवालांच्या फैरीही डागल्यात.
जेव्हा आपण दूध पितो आणि जीभ पोळते तेव्हा आपण ताक पण फुंकून पितो, बरोबर आहे ना? ही आपली म्हण आहे. त्यामुळे आमची जीभ एवढी बाधलेली आहे यांच्याबरोबर 14 मध्ये 17 मध्ये लोकांची भासताना आम्ही बघितली आहे. तर तुमच्यावर विश्वास ठेवायचा तर तो कुठल्या मुद्द्यावर ठेवायचा? अशी कुठली परिस्थिती निर्माण झाली आहे की तुमच्यावर विश्वास ठेवता येण्याजोगा आहे? हा महत्वाचा प्रश्न आहे.
मराठी माणसावर प्रेम करणारे सगळे एकत्र येणं खूप गरजेचं आहे. आणि आम्ही पुन्हा एकदा सन्माननीय राजसाहेबांनी ते म्हटलंय की जर त्यांची इच्छा असेल तर नक्कीच आमचंही पाऊल एक पाऊल पुढे येईल.
हे उद्धव साहेबांवर आहे. उद्धव साहेबांची इच्छा असेल तर नक्कीच यात काहीतरी बदल झालेला तुम्हाला दिसेल.
राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी काही दिवसांपूर्वी राज ठाकरेंची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली होती. त्यावेळी मनसे आणि शिंदेंच्या शिवसेनेची युती होणार अशी चर्चा होती. या घडामोडी घडत असतानाच राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना दिलेल्या टाळीबाबत शिवसेना नेत्यांनीही प्रतिक्रिया दिली आहे.
राजसाहेबांवर जबाबदारी दिली तर मी घर सोडून जाईल अशा प्रकारची उद्धव साहेबांनी धमकी दिली होती. आता उद्धव साहेब काय करणार, त्यांच्याबरोबर युती केली की, हा मोठा प्रश्न या ठिकाणी उभा राहतोय. Uddhav Thackeray साहेब कधीच राजसाहेबांना ऍक्सेप्ट करणार नाही.
हे कधी घडेल की जेव्हा ही एकदा घडू तर द्या, एकदा बसू तर द्या. हे बसतील केव्हा याच्यासाठी सुद्धा जो काही मुहूर्त लागेल ना, मला वाटतं याची शक्यता कितपत आहे. नसता विनायकराव चालले कुणाशी तरी बोलायला, अशा नियती होणार नाही. नसता त्याचा सकाळचा आमचा भोंगा काहीतरी आता उद्या बघा त्याच्यावर आता वेगळं स्टेटमेंट तो देईल, ज्याच्यामुळे राजसाहेबाचं आणि उद्धव साहेबाचं जमणार.
Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे दोन्ही एकत्र येत असतील तर त्यावर आक्षेप घेण्यासारखं कारण नाही अशी प्रतिक्रिया भाजप नेत्यांनी दिली. मात्र जनतेनं नाकारल्यानं हे एकत्र येत असल्याची प्रतिक्रिया भाजप नेत्यांनी दिली आहे.
त्यांच्या पक्षाची भूमिका व्यक्त करणे, मांडणे, त्यांना युती कुणाशी करायची आहे कुणाशी नाही, हे सर्व अधिकार त्या त्या पक्षाच्या प्रमुखाला असतात. त्यामुळे राजसाहेबांना जर असं वाटतं की त्यांनी उद्धव साहेबांची युती केली पाहिजे, यामध्ये भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी त्यांच्या युतीच्यामध्ये येण्याचं काही कारण नाही.
देशामध्ये लोकशाही आहे, कोणी कुठलाही पक्ष कोणाबरोबर आघाडी करू शकतो, त्याच्यावर कोणाला आक्षेप घ्यायचं कारण नाही. भारतीय जनता पार्टीचा आक्षेप असायचं कारण नाही, पण महाराष्ट्राच्या हिताकरता आम्ही एक यायला तयार आहोत हे म्हणणं मात्र पूर्णतः राजकीय आहे. आता जनतेने यांना नाकारल्यामुळे उद्धव ठाकरेंना हे विचार सुचतायत एवढंच मी सांगेन.
एकेकाळी शिवसेनेत असलेले आणि आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेल्या छगन भुजबळांनी यावर प्रतिक्रिया देत दोघांचं एकत्र येणं त्या दोघांवर अवलंबून आहे असं मत व्यक्त केलंय.
राजकारणात कधी काय होईल जी तुम्ही आम्ही कल्पना करू शकत नाही अशा सुद्धा गोष्टी काही मागच्या काही वर्षांमध्ये झालेल्या आपण पाहिलेल्या आहेत. सरकार बनली, सरकार पडली, नवीन सरकार आली, तर काही होऊ शकतं. परंतु एवढ्या घाईघाईत काही होईल असं मला काही वाटत नाही. पण झालं तर उत्तम आहे. म्हणजे एक जुना शिवसैनिक म्हणून माझ्या तर शुभेच्छा आहेत. हे दोघे जर एकत्र आले तर निश्चितपणे जे आहे फार मोठी ताकद महाराष्ट्रामध्ये ठाकरेंची पुन्हा तयार होईल.
Raj Thackeray यांनी दिलेली टाळी आणि त्याला उद्धव ठाकरेंनी दिलेला प्रतिसाद यामुळं खरंच Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र येणार का याची चर्चा आत्तापासूनच रंगू लागली आहे. मात्र या घडामोडींमुळे राज्याचं राजकारण मात्र ढवळून निघालंय इतकं नक्की. Bureau report, news18 lokmat.
या.